किंवा इथं आम्हाला विचारलंच नाही की कोण कशा पद्धतीनं तुम्ही काय करताय, संघटनेचं काय, आपण सोबत घेऊन जाऊ, असं कोणी विचारलंच नव्हतं. पण मागची आम्ही बाजार समितीच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेबांबरोबर, सचिनदादांच्या माध्यमातून, पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आम्ही जवळ आलो आणि जी कामं आम्हाला अपेक्षित होती सोलापूरसाठी, दुहेरी पाईपलाईनचा लवकर सुरुवात झाली, विमानसेवा आपल्याला सुरुवात झाली. आता परवा अतिवृष्टी <clears throat> झाली त्यावेळेला तात्काळ शेतकऱ्यांना त्यांनी मदत जाहीर केली आणि लगेच 10,000 पण दिले. पंचनामे अतिशय युद्ध पातळीवर करून त्याला भरघोस मदत करण्याची भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळाने ठरवलं. आणि भविष्यामध्ये सोलापूर शहरासाठी, जिल्ह्यासाठी IT park त्यांना आणायचं असं माननीय मुख्यमंत्र्यांनी जेव्हा डिक्लेअर करतात की आपल्याला IT park आणायचं आहे, विमानसेवा सुरू झाली आणि विमानसेवा अजून शहराला अनेक ठिकाणी जोडण्याचं काम या माध्यमातून होणार आहे. एवढी सगळी कामं होत असताना आम्ही विरोधी पक्षात सुद्धा आम्ही नाही आहे तिथं, म्हणजे अशी परिस्थिती आमची झाली आहे. कार्यकर्ते आम्हाला बसू देत नाहीत, रोज अनेक विकासाची कामं थांबतेत, कारण का सत्ताधाऱ्याला पहिला प्राधान्यानं निधी द्यायचा असतो. आम्ही पूर्णपणे विरोधी पक्षात पण नाही आणि सत्ताधारीमध्ये पण नाही, अशी माझी भूमिका झाली होती. आता कार्यकर्ते जिल्हा परिषद निवडणुका डिक्लेअर झाल्या, महानगरपालिका झाल्या, वार्ड रचना झाली, आरक्षण झाले, तरी पण आम्ही शांत कसं बसू? मग कार्यकर्ता आमच्या का मी एकदा आमदार झालोय, सगळ्या संस्थेवर मी चेअरमन सभापती म्हणून काम करतोय, माझी काय अडचण नाही. पण कार्यकर्ते रोज म्हणतात, साहेब आपण कुठल्या कुणावर राहायचं, कुठल्या पक्षात राहायचं. मागच्या वर्षभरात जर आढावा घेतलं तर मतदारसंघात राहू दे किंवा जिल्ह्यात राहू दे, आम्हाला कोणी विचारायला पण तयार नाही. मग अशा वेळेला कार्यकर्त्याचं कल आलं की बाबा सीएम साहेबावर तुमच्या आता सचिन दादाच्या माध्यमातून, गोरे साहेबांच्या माध्यमातून तुमची जवळीक आली आहे, संबंध चांगले आले, तुमची कामं व्हायले, आपल्याला निधी पाहिजे असतो. मी काय कॉन्ट्रॅक्टर नाही ना, मला मी कुठं असं माझं कुठला विषयच नाही आहे. पण मुख्यमंत्र्याची ही भूमिका रास्त दिसली मला, पालकमंत्री रास्त वाटले मला, माझे मित्रच आहेत पालकमंत्री, सचिन दादा तर आपल्या जिल्ह्यातलेच आहेत. हा विचार केला आणि आपण भेटायला काय हरकत आहे अशी चर्चा झाली. पण त्यावेळेस चर्चा करत असताना मुख्यमंत्र्यांना माझ्या मतदारसंघातल्या सगळ्या बाजू सांगितल्या. पहिलेपासून जे भाजपमध्ये आहेत, सत्तेत आहेत, त्यांना माझी काय अडचण होती का किंवा त्यांची माझ्या अडचण होती, मुख्यमंत्र्यांनी ते स्वतः आमच्यात लक्ष घातलं पाहिजे. मी एकदा मुख्यमंत्री साहेबांबरोबर, पालकमंत्री साहेबांबरोबर, सचिनदादाबरोबर एकदा राहायचं मी ठरवलं तर मी बदलत नाही. जे मुख्यमंत्री सांगेल ते मी पुढच्या दृष्टीने मी काम करेन.